विद्यार्थी मित्रांनो, डिजिटल जगात जर पुढे जायचे असेल आणि सरकारी नोकरीमध्ये आपलं स्थान उंचावर न्यायचं असेल तर M S C I T शिवाय पर्याय नाही. सावळीविहिर आणि परिसरातील विद्यार्थ्यांसाठी साई कम्प्युटर्स परशुराम महाराज कॉम्प्लेक्स येथे गेले अनेक वर्षांपासून विद्यार्थी आणि पालकांना अविरत सेवा देत आहे. एम के सी एलचं शासनमान्य अधिकृत केंद्र सावळीविहिर परिसरातील साई कम्प्युटर्स एक नावाजलेलं प्रशिक्षण केंद्र आहे. विद्यार्थ्यांचा वाढता प्रवेश आणि त्यांची पसंती यामुळेच साई कम्प्युटर्स आता एका नवीन स्वरूपात पालकांसमोर येत आहे. या केंद्रामध्येच आता पालकांना सेतू कार्यालयाच्या सुद्धा सर्व सुविधा मिळणार आहेत. डिजिटल जगात उंच भरारी घेणाऱ्या विद्यार्थ्यांसोबतच पालकांच्या सुद्धा सर्व सरकारी कामांसाठी आता एकमेव ठिकाण सावळीविहिर येथील साई कम्प्युटर्स. विद्यार्थी मित्रांनो, आपल्यातील असंख्य विद्यार्थी साई कम्प्युटर्स येथे प्रवेश घेत आहेत. आपणही आपला प्रवेश निश्चित करा. बघूयात M S C I T बद्दल थोडीशी माहिती.
संगणक येता हाता, खुले जग नव्या वाटा. संगणक दोस्त सच्चा, त्याला विश्वासाने भेटा.
तंत्रज्ञानाची धमाल, नव्या ज्ञानाची कमाल, विश्वाच्या या आभाळात उंच उंच झेपावाल.
M S C I T कम्प्युटरवर ज्यांची कमांड त्यांना जगभर डिमांड.
साई कम्प्युटर्स येथे प्रवेश घेऊया आणि या डिजिटल दुनियेत आपलंही पाऊल टाकून सर्वात उंच भरारी घेण्यासाठी सज्ज होऊया. महाराष्ट्र प्रक्षेपण, सावळीविहिर.